लग्नानंतर पाच महिन्यातच बिग बॉस मराठीमध्ये जाण्याविषयी सासरचे लोक काय म्हणाले, योगिताकडून खुलासा. जीव माझा गुंतला या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री Yogita Chavan Bigg Boss Marathi पाचमध्ये स्पर्धक म्हणून सहभागी झालेली आहे. पाच महिन्यांपूर्वीच ती लग्नबंधनात अडकली होती. बिग बॉस मराठी जिंकण्याचं मी काही प्लॅनिंग केलेलं नाही, मला फक्त मजा करत खेळायचं आहे, अशी तिने भावना व्यक्त केली. कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेत योगिता चव्हाण नायिका म्हणून झळकली होती. सर्वगुणसंपन्न, हवीहवीशी वाटणाऱ्या तिच्या अंतरा या भूमिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकली. आता बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमध्ये तिचा चांगलाच बोलबाला आहे. सातारकर असणाऱ्या योगिताचा जन्म ठाण्यात झाला आहे. नृत्यात करिअर करण्याची तिची इच्छा होती, त्यामुळे मराठी बाणा या कार्यक्रमात ती सहभागी झाली. इंडस्ट्रीमध्ये बॅकग्राऊंड डान्सर म्हणून तिने काम सुरू केलं. पडद्यामागे काम करत करत सुरू झालेला तिचा प्रवास आता बिग बॉस मराठीपर्यंत येऊन पोहोचला आहे. बिग बॉस मराठीबद्दल बोलताना योगिता म्हणते, बिग बॉस मराठीच्या माध्यमातून योगिता काय आहे हे प्रेक्षकांना कळेल, त्यामुळे मी खूप उत्सुक आहे. शंभर दिवस सोशल मीडिया आणि फोनपासून मी दूर असणार आहे. कुटुंबियांच्या प्रतिक्रियेविषयी सांगताना ती म्हणते, घरच्यांना बिग बॉस मराठीमध्ये जाण्याबाबत सांगितलं तेव्हा सर्वच खूप आनंदी होते. सासरची मंडळी देखील खूप समजूतदार आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात जा आणि लढ असं त्यांनी मला सांगितलं. बिग बॉस मराठीच्या घरात जाण्याआधी शेवटचा कॉल मी माझ्या बाबांना केला होता. बिग बॉस मराठीच्या घरात एखादी व्यक्ती घेऊन जाण्यास परवानगी जर दिली तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाईल, कारण तो घरात माझा खूप चांगला सांभाळ करेल, अशी इच्छा योगिताने बोलून दाखवली. योगिता आणि सौरभ यांचा विवाह सोहळा तीन मार्च रोजी पार पडला. नातेवाईक आणि मित्रमंडळींच्या उपस्थितीत योगिता आणि सौरभचा लग्न सोहळा संपन्न झाला. कलाकार मंडळींनी त्यांना कमेंट्स करत नव्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. लग्नाला अवघे काही महिने झाले असताना योगिता आणि सौरभ या दोघांनी त्यांच्या हक्काचं नवं घर खरेदी केलेलं आहे. योगिता चव्हाण हिचा जन्म सत्तावीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी ठाणे येथे झालेला आहे. तिचं शालेय शिक्षण एस बी एम पडवळ विद्यालय इंग्लिश मीडियम स्कूल ठाणेमधून पूर्ण झालं, तर तिने बी कॉमचं शिक्षण एस के सोमय्या कॉलेजमधून पूर्ण केलेलं आहे. योगिताने अभिनय क्षेत्रात येण्याआधी मॉडेलिंग केलं. दोन हजार सोळामध्ये श्रावण क्वीनचे विजेतेपद तिने पटकावलं होतं. जाडूबाई जोरात, बाप माणूस, नवरी मिळे नवऱ्याला यासारख्या मराठी मालिकांमध्ये ती झळकली, तर भाकरवाडीसारख्या हिंदी मालिकेत तिने काम केलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये तिने गावठी या चित्रपटात गौरी हे पात्र साकारलं होतं आणि योगिता सध्या बिग बॉसच्या पाचव्या पर्वात सदस्य म्हणून दिसते. योगिताला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.